भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो, आलो या नगरात. पायी पायी चालत आलो, आलो या नगरात. आलो या नगरात देवा गंगासागरात. आलो या नगरात देवा गंगासागरात. गोकर्णाचे फुल मी तुला अजून वाहिलं नाही. गोकर्णाचे फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देव गड तुझी बारा. गडावर गड देवा गड तुझी बारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली, केली अमरनाथ.
काशी केली मथुरा केली, केली अमरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. आलो भुयारात देवा आनंद मनात. आलो भुयारात देवा आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.